श्री क्षेत्र Mahur आदिवासी बंजारा व अठरा पगड जाती प्राबल्य अशी Mahur तालुक्याची ख्याती आहे. या तालुक्यातील अनेक खेड्यांच्या केंद्रस्थानी असलेले व एकोणीस गावे जोडलेले वई बाजार येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शनिवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता एकही वैद्यकीय अधिकारी उपस्थित नसल्याने आणि काही कर्मचारी रजेचा अर्ज न देताच मनमानी पद्धतीने गैरहजर असल्याचे आढळून आले. त्यामुळे मोठ्या प्रमाणात उपचारासाठी आलेल्या रुग्णांची प्रचंड गैरसोय झाल्याचे दिसून आले. वाई बाजार येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दोन एम बी बी एस व एक एक बी एम एस अशी तीनही वैद्यकीय अधिकारी त्यांची अशी गेल्या एका वर्षापासून रिक्त आहे. तिथे कंत्राटी वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या डॉक्टर अश्विनी जाधव ह्या सिंदखेड प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अखत्यारीत येणाऱ्या बोंडगव्हाण येथील उपोषणार्थांच्या आरोग्य तपासणीसाठी गेल्या आहेत, असे फार्मसिस्ट सुरेश ढेगे यांनी सांगितले. यावर त्यांनी व गैरहजर असलेल्या कर्मचाऱ्यांना आवक जावक बुकात नोंद केली का किंवा रजेचा अर्ज दिला का असा प्रश्न केला असता ढगे यांनी नाही म्हणून सांगितले. यावेळी हजेरीपटाची पाहणी केली असता केवळ सहा कर्मचाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या त्यावर आढळून आल्या. या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अखत्यारीत अंजनखेड, हरडप, गोकुळ, मदनापूर, तुळशी, रामनगर अशी सहा उपकेंद्र येतात. तुळशी येथील उपकेंद्रात साडे अकरा वाजता समुदाय अधिकारी डॉक्टर वैभव लहाने, नियमितची परिचारिका व अन्य एक कर्मचारी आलेले नाहीत, असे कंत्राटी परिचारिका ए व्ही भगत यांनी सांगितले. एकंदरीत ग्रामीण व दुर्गम भागातील गोरगरीब रुग्णांना जिल्हा परिषदच्या प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्रातून आरोग्य सुविधा मिळाव्यात म्हणून शासन करोड रुपये खर्च करत आहे, परंतु तिथे कार्यरत असलेले अधिकारी व कर्मचारी आपल्या कर्तव्याप्रती अशी अशी प्रतारणा करत आहे. वरील बाब त्याचा उत्तम नमुना म्हणावा लागेल. कर्तव्यावर जाताना वैद्यकीय अधिकारी व अन्य कर्मचाऱ्यांनी आवक जावक बुकात तशी नोंद करणे अनिवार्य आहे. तसेच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अश्विनी जाधव यांनी माझ्याकडे रजेचा अर्ज दिला नाही आणि कुठेही जाण्यासाठी परवानगीही घेतली नाही, असे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र माचेवार यांनी स्टिंग ऑपरेशन न्यूज सोबत बोलताना सांगितले. बोंडगव्हाण येथील महिलेचे आमरण उपोषण पूर्वीच सुटले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधववर सिंदखेड पोलीस स्टेशन यांनी स्टिंग ऑपरेशन न्यूज सोबत बोलताना सांगितले. Shankar Bhalerao, the sting operation news, Mahur.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.